कोम आले कोम सोयाबीन ले कोम हो पराठीच्या पात्या गायते शेतकऱ्याची बोम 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 कोम आले कोम आय सोयाबीन ले कोम हो कर्ज काढून वावर हे पेरलं लय मोठ पीक होईल मनामध्ये धरलं औंदाच्या पाण्याने घर लय गायल गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम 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 कोम आले कोम आ सोयाबीन ले कोम हो सकाळ याच्या पाच विले पूजलाय आजवर शेतकरी आय कर्जामध्ये बुजलाय कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते आसू सारे हे शेतकरी तुम्ही मना हारी ओम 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 कोम आले कोम आ सोयाबीनले कोम हो w a a l a i